आता कुठे राहिलाय जातीयवाद असं म्हणणाऱ्या लोकांनी हा व्हिडिओ जरूर बघा, म्हणजे त्यांचे डोळे उघडतील. घटना ही गुजरातची, बनासकांठा जिल्ह्यातील अलवाडा नावाचं एक गाव. जातीयवादी मानसिकतेने पोखरलेल्या या गावात अलीकडेच एक अशी घटना घडली की अरे बापरे, अजूनही या गावात इतकी जातीयता पाळली जात होती का, असा प्रश्न साहजिकच तुमच्या मनात निर्माण होईल. अलवाडा गावाची लोकसंख्या आहे 6000 आणि त्यापैकी 250 हे दलित समाजाचे आहेत. गेल्या 78 वर्षांपासून म्हणजेच भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून ते आतापर्यंत या गावातील नाव्यांनी या गावातील दलित समाजातील लोकांचे केस कापले नव्हते. गावात नाव्यांची 3-4 दुकान आहेत, पण त्यात दलितांना प्रवेश नाही. दाढी करण्यासाठी, केस कापण्यासाठी या दलित समाजातील लोकांना गावाच्या बाहेर जावं लागत होतं. मात्र मीडियामध्ये ही बातमी पसरली आणि एकच गदारोळ झाला. अगदी पोलिसांपर्यंत मॅटर पोहोचलं आणि अखेर तो दिवस उजाडलाच. दलितांच्या आयुष्यात स्वातंत्र्याची पहाट उगवली. हे मॅटर वाढतंय हे लक्षात येताच गावकऱ्यांनी 79व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून 15 ऑगस्टला गावातील वडीलधारी, पोलीस अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि दलित तरुण यांच्यात एक मीटिंग झाली आणि या सगळ्यांनी एकत्रितपणे हा जातीय भेदभाव संपवण्याचा निर्णय घेतला. गिरीश नावाच्या गावातल्या एका नाव्याने गावातील दलितांचे केस कापून अनिष्ट प्रथा संपवली. मीडियाशी बोलताना तो म्हणतो की यात माझी काही चूक नाही, गेल्या कितीतरी वर्षांपासून आमच्या गावात ही प्रथा सुरू होती, परंतु पोलिसांनी आणि वडीलधाऱ्यांनी आम्हाला समजून सांगितलं, आता आम्ही ही प्रथा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, बाई माणूसच्या सगळ्या सोशल मीडिया पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका.